तळा शहराला कचऱ्याचा शाप, डम्पिंग ग्राउंडचं स्थलांतर होणार तरी कधी? तळा शहरातील नागरिकांच्या नाकातोंडाला रेस बांधणारी दुर्गंधी, गटारात मिसळणारं घाण पाणी आणि आरोग्याशी खेळ करणारा प्रशासनाचा थंडपणा आज या शहरातील डम्पिंग ग्राउंडची वस्तुस्थिती आहे. प्रश्न आहे, अखेर डम्पिंग ग्राउंडचं स्थलांतर होणार तरी कधी, की नागरिकांचा जीव गेल्यावरच जाग येणार आहे? तळा नगरपंचायतीनं मालकीच्या जागेवर म्हणजे तळा धरणाच्या शेजारी डम्पिंग ग्राउंड तयार केलं. सगळा ओला सुका कचरा इथं आणून फेकला जातो, पण या कचऱ्याला संरक्षक भिंत नाही. कुत्र्यांनी फाडलेले कचऱ्याचे ढीग, मोकाट जनावरांनी तुडवलेला परिसर आणि सभोवताली दरवळणारी प्रचंड दुर्गंधी. याच परिसरात तहसील कार्यालय आहे. तिथं जाणारे नागरिक नाका तोंडावर रुमाल बांधून जीव मुठीत धरून चालतात. पण आणखी धक्कादायक गोष्ट म्हणजे या डम्पिंग ग्राउंड जवळच निम्म्या शहराला पाणीपुरवठा करणारी बोरवेल आहे. कचऱ्याचे कुजके पाणी जमिनीत झिरपतंय आणि तोच झिरपलेला मृत्यू आपण दररोज प्यायच्या पाण्यातून आपल्या शरीरात घेतोय. हा थेट मानवी आरोग्यावर घात आहे आणि तो होतोय तुमच्या डोळ्यात देखत. नगरपंचायत प्रशासनानं आधी जाहीर केलं होतं की डम्पिंग ग्राउंडचं स्थलांतर आंबेळी इथं होईल. त्या ठिकाणी कामही झालं, पण ग्रामस्थांच्या विरोधामुळं प्रशासनाने गुपचूप हातवर केले आणि पुन्हा नागरिकांच्या डोक्यावर कचऱ्याचा डोंगर फेकला. उन्हाळ्यात या कचऱ्याला पेट लावला जातो आणि यामुळं वायू प्रदूषण, हवेत धूर आणि पर्यावरणाचा विनाश होतो. प्रश्न असा आहे की हा खुनाचा कट आहे की हलगर्जीपणाचा शाप? शहरातला नागरिक आज आरोग्याच्या युद्धात तळमळतोय आणि प्रशासन मात्र हातात हात घालून बघ्याची भूमिका घेतोय. प्रशासन जागं होणार की अजून एखादी साथ आली पाहिजे? नगरपंचायतीच्या गोंधळामुळं मृत्यूचा पाणीपुरवठा थांबणार की जनता उठाव करणार? आज तळा शहरातील प्रत्येक नागरिकानं या प्रश्नाचा आवाज उठवण्याची वेळ आली आहे. कारण जर तुम्ही आज शांत बसला, उद्या तुमच्या घरात रुग्णवाहिका उभी राहू शकते. जागे व्हा, आवाज उठवा आणि डम्पिंग ग्राउंडच्या स्थलांतरासाठी एकजुटीनं लढा द्या. vista news मराठीसाठी श्रीकांत नांदगावकर, तळा.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.